नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल्यामध्ये. कुठलं कॉलेज आहे?
आज युवा महोत्सवाच्या निमित्त आम्ही सर्वजण सांगोल्यामध्ये आलेलो आहे आणि आम्ही सध्याला आता एंट्री केली नाही अजून कॉलेजमध्ये, आता एंट्री करणार आहे
करणार आहे.
कॉलेज बघा,
लवकरात लवकर.
कॉलेज बघून घ्या.
कॉलेज आहे
बाकीच्या कॉलेजचे विद्यार्थी सुद्धा आलेले आहेत इथे सगळे.
इथं. मागे झाडा मागे बसले बाकीचे. कॉलेजमध्ये जाऊया आपण, एंट्री मारू चला.
तर बाहेरूनच खूप सुंदर दिसते, आतमध्ये गेल्यावर कसा नजारा असेल तुम्ही बघू शकता.
तर तुम्हाला सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट एक सांगू इच्छितो की 2025चा जो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या विद्यापीठाचा 21वा युवा महोत्सव होत आहे सांगोल्यामध्ये, तर त्याच्या निमित्त आम्ही कर्मवीर भाऊराव पाटील या महाविद्यालयातून आलेलो आहे
21.
चले आपलं झाली एंट्री.
आणि आम्ही अशी संकल्पना घेऊन आलोय की संकल्पना नाही, आम्ही ठरवूनच आलोय की बाबा चॅम्पियनशिप मिळवायची.
आता
सर्वांनी खूप मेहनत केली, गेल्या 2 महिन्यापासून सर्वजण आम्ही मेहनत करत आहोत
अरे मासा आलाय, आवाज आणणार नाही रे.
आणि
आणि आमच्या कष्टाला फळही मिळणारच आहे.
इथं आमचे विद्यार्थी टीम आहे.
इथं आमची सर्व टीम आहे बघा, इथं आमची सर्व टीम
हो टीम
टीम
आहे. इथं आमचे नागनाथ साळवे सर काय करा सर, सर्वजण आहेत, ऐश्वर्या आहे, वैभव महाराज आहे, आमचे ढोलकी सगळे सगळे वादक आहेत, ही आमची पूर्ण टीम आहे.
नागनाथ सर आहेत. ठीक आहे, तर आपण आतमध्ये जाऊन बघूयात काय विषय.
आता सध्याला आपण एंट्री घेतलेली आहे सांगोला कॉलेजमध्ये. इथं सर्व अधिकारी बसलेले आहेत आमच्या मागे, बघू शकता तुम्ही. आणि इथं बाकीच्या कॉलेज सुद्धा विद्यार्थ्यांची एंट्री झालेली आहे.
तर पहिल्यांदा आपण गणेशाला वंदन
पहिला आपण आता श्री गणेशाला वंदन करून उन्मेष सुजन रंगाचा हा 21वा विद्यापीठाचा युवा महोत्सव आज
करून
इथं संपन्न होणार.
संपन्न होणार आहे 4 दिवस
संपन्न होणार आहे. तुम्ही बघू शकता कॉलेज. आज मी हँडओव्हर करतो ओमला.
चला आपण चाललो आता कॉलेजच्या ग्राउंडवर.
क्रीडांगणावर.
शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याचबरोबर मनुष्यहानी झाली, आर्थिक
ग्राउंडवर लय गर्दी दिसते,
खूप गर्दी आहे ग्राउंडवर.
नुकसान सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे.
गर्दी गर्दी म्हणते ते हेच गर्दी आहे.
लय.
तर मी सर्वांना विनंती करतो, व्यासपीठावरील मान्यवरांनी
स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो हाच का?
हाच आहे बुवा.
युवा समोर बसलेल्या सर्वांना विनंती करतो की या पूरग्रस्तांचे जे या ठिकाणी निधन झालेलं आहे त्यासाठी आपण सर्वांनी 2 मिनिटासाठी त्या ठिकाणी उभं राहायचं आणि स्वागत या ठिकाणी होत आहे.
पुढं घोषणा लागलेत मुला मुलींचं काय आहे. जाऊ आपण. ग्राउंड आहे आपलं सांगोला. मुलींच्या बसायची सोय
मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, इथं उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे आणि आता आम्ही त्याकरिताच आम्ही बसलो आलो इथं बघायला की नेमकं काय बाबा हे विषय.
संस्थेचे अध्यक्ष भाऊ यांना विनंती करतो या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री योगेशजी चिकटगावकर यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. ते त्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
इथं मुलांची सोय बसायला.
एक लोककलाकार आणि लोककलेचे अभ्यासक, संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असणारे,
कुठं?
मित्रांनो, तुम्हाला थोडक्यामध्ये आम्ही उद्घाटन समारंभ कसा चालू आहे दाखवतो,
आपल्या पिंगळा या आख्यानाने संपूर्ण महाराष्ट्रातील घराघरामध्ये पोहोचलेले या कार्यक्रमाचे उद्घाटक
अरे हा
तुम्ही बघू शकता.
तथा या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे
बसायचंय,
तर आम्ही इथं काय थांबणार नाही, आता बसणार नाही, कारण आम्हाला भरपूर ठिकाणी जायचंय.
माननीय योगेशजी चिकटगावकर यांचं स्वागत.
तुम्हाला ते गोष्ट दाखवायची युवा
दाखवतो
त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष
महोत्सव मधली.
पूर्ण कॉलेज दाखवतो तुम्हाला.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाशजी महानवर सर यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे.
चला, या कॉलेजमध्ये तसं म्हणलं तर आपण पहिल्यांदाच आलोय.
मी भावना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी
मित्रांनो, आपण आज 7 तारीख आहे. आपण 7 तारखेला आपण सांगोलीमध्ये आलोय आणि 7, 8, 9 असे आमचे इव्हेंट्स होणार आहे आणि 10 तारखेला आमचं प्राईज डिस्ट्रीब्युशन म्हणजे PD कार्यक्रम हा संपन्न होणार आहे.
कुलगुरू महोदयांचं स्वागत करावं.
तर त्याकरिता आम्हाला हे 4 दिवसाचे कुपन भेटलेलं आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले
तुम्ही बघू शकता रंगबिरंगी रंगाचे.
माननीय श्री
तर आम्ही 4 दिवस आता खूप दाबून आम्ही जेवणार असं वाटत असेल, पण आम्ही दाबून नाही जेवणार, आम्ही कमीच जेवणार आहे, कारण आम्हाला आजारी पडायचं नाही, आम्हाला
अतुल लकडे सर, माननीय श्री
नाही, आम्ही खातानाचा एक अर्धा व्हिडिओ त्याच्यामध्ये ऍड केला जाईल, टेन्शन घेऊ नका.
तब्येत बिघडून घ्यायची नाही. इथं बघा एक मस्तपैकी स्टॉल लावलेला आहे, उसाचा रस वगैरे
यांचं स्वागत. प्राचार्यांना विनंती करतो की त्यांनी
वाव,
तुम्ही बघू शकता.
डॉक्टर लक्ष्मीकांत दामा प्रकुलगुरू
उसाचा रस, आईस्क्रीम जंक्शन असं
वगैरे
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर
नावाचं इथं
विद्यार्थ्यांनी केलेलं आहे.
सोलापूर विद्यापीठ सोलापूर.
हे विद्यार्थ्यांनी केलंय का
हे
शिक्षकांनी
व्यापाऱ्यांनी
इथल्याच विद्यार्थ्यांनी केलंय.
केले ते बघावं लागेल.
का शिक्षकांनी केले ते माहित नाही, आता बघू. तर बघा तुम्ही मस्तपैकी उसाचा रस आहे. आणि तर आम्हाला आता आमचे वेदांत सर, वेदांत सर
ब्लॉगिंग करता करता सर सापडले आहेत आणि
एकटं एकटं तुम्ही रस प्यायला लागला, तुमची काय प्रतिक्रिया आता?
नाही, तसं नाही, रस प्यायला ये म्हणलं का माय,
मला म्हणा.
रस प्यायला ये म्हणलं का माय.
ओके दीपक सर, तुमची काय प्रतिक्रिया आता?
आता सर
माझी काय प्रतिक्रिया नसते, आपण डायरेक्ट तोंडावर आई बहीण काढून. अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं.
यायलाच लागतंय आई बहीण काढायला.
खूप चांगला सल्ला दिलाय
असं नाही ते, असं आहे, ये अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं.
अरे वा, सर आमचे फार विनोदी फ्रेंडली आहेत, विनोदी आहेत.
सर. सर असून सुद्धा खूप फ्रेंडली आहेत आणि खूप विनोदी आहेत.
फक्त सरला चुकीत गाव नका फक्त.
हा,
तुझे तर आम्ही गावातच नाही कोणाला, तर आम्ही चुकी केली तरी तुम्हाला गावत नाही.
अरे अजून आहे ना सर,
अजून ह्या बाजूला देखील आहे का स्टॉल?
चला.
ठीक आहे.
आपण बघून घेऊयात.
अरे तयारीमध्ये
अरे मोठ्या उत्सवात आज कार्यक्रमात उद्घाटन झालेलं आहे.
अजून अजून स्टॉलची नवीन नवीन तयारी चालू आहे
इथं काय आहे? कृष्णा आईस्क्रीम पार्लर. बर ठीक आहे. या बाजूला शौचालयाची व्यवस्था केली आहे. इथं महिलांचं शौचालय, आता पुरुषांचं कुठे आहे बघू जरा, मला पण जायची गरज वाटायला लागली मला.
आणि महाविद्यालयाने बऱ्यापैकी
इकडं आता मुलींचे वसतिगृह आहे. इकडं आम्ही एंट्री घेणार नाही, कारण आम्हाला काय मॅटर करायचं नाही अजून.
हॉस्टेल. चला मित्रांनो, ते बोर्ड दाखवू, बोर्ड दाखवूया.
तो आपला विषय नाही.
हा बोर्ड दाखवतो तुम्हाला फक्त तेवढं,
फवारा पण आहे तिथं, फवारा
आणि
तुम्हाला पवारा दाखवूया.
फवारा.
पवारा फुवारा काय असेल ते असेल.
सांगोला महाविद्यालय सांगोला यांनी जे आकर्षण केलेलं आहे,
बोल बोल.
अरे इकडे दाखव, इथं सगळं खाय प्यायची सोय बघा,
इकडं सर्व
भोजन
खाण्यापिण्याची.
भोजन तर भोजनाची व्यवस्था केलेली आहे.
वगैरे सर्व काय आहे.
कुपन इकडं द्यायची आणि पोटभर जेवायचं.
पोटभर जेवायचं.
हा
आम्ही पोटभर नाही जेवणार म्हणा, कमी जेवणार आहे.
हा हा,
नाही, आम्ही दाखवणार तुम्हाला आम्ही किती खाल्ले.
हा
किती खाल्ले तुम्ही. आकर्षक असा कारंजा बघू शकता.
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची
हा,
ते नाही
नाही, ओरिजिनल ते ओरिजिनल दाखवायचा.
आम्ही दाखवायला लागतंय.
कसं कसं असं असं दाखवायचं.
आणि आपले मित्र ढोलकेवाले इथं भेटलेले आहेत.
शनी
शनी तिथं शनींची भेट झालेली आहे. ढोलकी वादक फार उत्तम ढोलकी वादक आहेत आणि तुम्ही यांच्याकडे ढोलकी दाखवतो तुम्हाला व्हिडिओ मध्ये.
पण माझ्या मते आज हे आपले ओपोनंट असणार आहेत. आज नाही.
नाही, तुम्ही कुठल्या कॉलेज करतोय?
उमा कॉलेज, उमा महाविद्यालय.
हा, म्हणजे ओपोनंट आहे.
बरं ठीक आहे, असू द्या, जिंकणार.
मित्र असला म्हणून काय झालं नाही, हारलं म्हणून काय फरक पडत नाही.
चॅम्पियन तर केबीपीच होणार आहे.
मित्र पुढे गेला म्हणून काय झालं?
चॅम्पियन तर केबीपीच होणार आहे, पण पंढरपूरमध्ये येणार आहे ट्रॉफी.
येणार आहे.
पंढरपूरमध्ये येणार आहे
ट्रॉफी तर
येणार आहे.
100%.
पंढरपूरमध्ये येणार हे नक्की. तर तुम्ही बघू शकता, हे पाण्याचा फाउंटेन केलेलं आहे, खूप छान.
तर भेट.
इकडून दुसऱ्या कॉलेजचे विद्यार्थी येत आहेत, थोडा ॲटिट्यूड मध्ये येत आहेत. बहुतेक पुणेकर दिसायला लागले तुम्हाला,
हा
तोडण्यात येईल.
कारण पुणे काय तिथं ऊन आहे असं काय तर म्हणतात बा, मला काय पूर्ण माहित नाही.
हा, पंढरपूरमध्ये तोडलं पण जातंय, फोडलं पण जातंय आणि जोडलं पण जातंय.
पण पंढरपूर एक नंबर आहे आणि कर्मवीर भाऊराव पाटील विनर आहे. आताच घोषित करा मी तर म्हणतोय, कारण परत कशाला डायरेक्ट आम्हाला घरी जाऊ द्या ट्रॉफी देऊन, कशाला
हा, ट्रॉफी पे देऊन आम्हाला घरी जाऊ द्या
हा, उगा स्पर्धा घेऊन नाव घेतलं की स्पर्धा झाली म्हणून समजा.
हा दुसऱ्यांचे कशाला अब्रू घालवायची. होय,
आणि 4 दिवस थांबायला आम्हाला टाइम नाही.
आम्हाला टाइम नाही, मग आताच ट्रॉफी द्या आणि आम्हाला मोकळं करा, हे आमचं मत आहे.
टाइम नाही. हा, आम्ही कॉलेजचा परिसर बघताना आमच्या बरोबर जे आलेल्या मॅडम्स आहेत त्यांनाही आपण बोलूयात.
तर
नायको सर वगैरे जे कमिटी आहे, व्यवस्थापक संचालक, ते सर्वजण भेटलेले आहेत.
आमचे हेड जे आहेत सध्या नायकू सर, ते आम्हाला सध्याला समोर भेटलेले आहेत, त्यांच्याशी पण आम्ही चर्चा करू आणि आमच्यासोबत मॅडम देखील आहेत.
मॅडम पण आहेत.
आपण त्यांच्याही संवाद साधूया. व्यवस्था कशी आहे काय
सर नमस्कार, हे आमचे नायकू सर आहेत.
नमस्ते.
बरं, इथं उद्घाटन समारंभ संपन्न झालेला आहे, तर सर तुमचं काय म्हणणं आहे?
व्यवस्था
अतिशय उद्घाटन कार्यक्रम अतिशय चांगल्या रीतीनं झालेला आहे. इथं भव्य दिव्य झालेला आहे आणि विशेष म्हणजे इथं चांगली सोय केलेली आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांचा उत्साह फार पाहण्यासारखा आहे या ठिकाणी.
बरोबर. तर सर आम्ही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, ओनली केबीपी.
असे Okay okay.
नाद करते काय, ट्रॉफ्या घेऊन जाणारच आम्ही.
हा,
चला,
तर मित्रांनो, आज आपल्या ग्रुपमध्ये असं म्हणण्यात येते एक रील स्टार आहे. थांबा, एक रील स्टार आहे आप. ओके, सानिका खूप इव्हेंट करते आणि भारी करते, एक नंबर.
तर ह्यांच्या बरोबर अजून ग्रुप आलेला आहे.
एकांकी लावणी डान्स
अजून ग्रुप आलेला आहे.
अरे दम ना, दम ना. मुली मुली वुमन
इथं पण गर्ल्स वुमेन. ही बघा आमची छोटीशी प्यारीशी बाहुली
वुमेन्स
लावणी
चला चला, लावणीची प्रॅक्टिस आहे.
आणि ही आहे स्ट्रेट फ्रॉम काठमांडू.
बाय.
आणि ही काय नेहा, नेहा.
नाद करते काय? नेहा आज चष्मा घालून
ए सगळेजण इथं बना ना. हे अजून वाढ करते काय, चॅम्पियनशिप आपलीच आहे.
ते आपलीच आहे.
आपली म्हणजे आपलीच.
तर आता वाजले 12:30. आपला इथला पहिला मील आहे बुफे.
आपले संघर्ष मोठे खाण्यावर ताव मारताना.
मला वाटलेलं जेवण काय एवढं खास नसेल, पण खूप छान जेवण आहे. दोन प्रकारच्या भाज्या आहेत, पुरी आहे, चपाती आहे.
आणि महत्वाचं म्हणजे गुलाबजामुन आहेत.
गुलाबजामुन पण आहेत स्वीटमध्ये. छान आहे जेवण, छान आहे.
एक नंबर जेवण आहे. अजून बघू
इथं पूर्ण ही आपली पूर्ण गँग आहे, ही वाली
टीम आहे.
आता थोड्याच वेळात आमच्या मित्रांचा मूक नाटक म्हणजे माईम इव्हेंट आहे एका अर्ध्या तासामध्ये.
माईम.
पटकन आम्ही जेवण करणार आहे आणि आम्ही सुद्धा त्यांना शेअर करण्यासाठी लवकर लवकर इथं पोहोचणार आहे.
तुम्हाला तो
आता दाखवतो. तर आपण आता आलोय स्टेज पाशी, जिथं आपली लावणी होणार आहे.
लावणी आणि मुखनाट्य.
हा, आता दाखवूया सीन जरा फार.
स्टेज दाखव, स्टेज दाखव.
स्टेज.
तर मित्रांनो,
बसायची सोय ते सगळे.
दुपारी 1 ते 4 या वेळेत अभिनयचे सादरीकरण घेतले जाईल.
सर्व
त्यानंतर सायंकाळी 4 ते 7 भारूड आणि सायंकाळी 7 ते 10 भजन याप्रमाणे वेळापत्रक असल्यामुळे मूक अभिनयमध्ये सहभागी असलेल्या सर्व आणि संघ
आता होणार आहे लयतले 15 ते 20 मिनिटात.
कार्यक्रम सुरू होणार आहे माईमचा.
व्यवस्थापकांनी करावे.
कहूंगा ऐसा करोगी? दुपट्टा निकालो. आवारा निकालो.
आम्ही सगळे जात आहोत पथनाट्य करायला. ही आमची पथनाट्याची टीम आहे, टीम पथनाट्य.
Hip hip
hurray!
सगळे चोंगे लोक आहेत, चोंगे लोक.
हा सगळ्यात मोठा चोंग्या बघून घ्या.
विक्रम. आणि आता पथनाट्य आमचं होणार आहे आणि मी सांगतो यात तिघजण गंडणार आहेत पथनाट्यमध्ये. काय लागलं? आणि यात सांगतो पहिलं नाव प्रतीक,
क्या बोला तूने?
अनिकेत आणि समृद्धी. मी सांगतोय हे खरं जर नाही झालं तर हा व्हिडिओ डिलीट करा.
सोंग्या, हा सोंग्या कोण रे? ते समान मानणारा माझा राजा,
पत्नीच्या शिलाचं रक्षण करणारा माझा राम,
बहिणीच्या हाकेला धावून येणारा माझा कृष्ण.
आजच्या भारतात असते तर त्यांनी पाहिलं नसतं की कोण कुठल्या जातीचा आहे आणि कोण कुठल्या धर्माचा आहे. त्यांनी जागेवरच
आम्ही केबी कॉलेज पटनाट्य करून आलेलो आहोत.
आणि आम्ही आता पथनाट्य जाळ केले, जाळ.
बघू शकता मित्र, जाळ केले, जाळ पेज अख्खा जाळून टाकला.
आणि आम्हाला आता बोलवले.
मी व्हिडिओ काढलेला आहे, सो तुम्ही नंतर बघू शकता.
बघू शकता. आणि आपल्या युट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा, सगळी तुम्हाला माहिती मिळून जाईल.
ए, हिला- हिला ए, फॅन आले, फॅन आले.
तर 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 आजचं पथनाट्य खतरनाक.
नाद करते काय?
यावंच लागतंय पिढी फंक्शनला.
KBP college.
ना, सागर सर, सागर सर.
सागर सागर सर, दोन शब्द.
सागर सर कुठे आहेत? सागर सर. सादरीकरणात
आपलं पटनाट्य कसं झालंय सर?
जोरात जोरात एकदम जाळ. चला.
जाळ. नाद करते काय? आपलं पटनाट्य कसं झालंय बाळा?
मस्त.
धन्यवाद, धन्यवाद. आपण बघू शकता आपलं पटनाट्य झाले कसं?
एक नंबर झालेला आहे, खूप खूप छान झालेला आहे. मला तर वाटतं आपला फर्स्ट नंबर येईल, पण काय होतंय बघूया. अजून निकाल तर लागलेला नाही आहे, उद्यानंतर परवा लागेल. आपण थोडी माहिती आपण कौस्तुभ देवकरकडनं जाणून घेऊया.
आपल्या सगळ्या मित्रांनी, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकदम आपले 100% दिलेलेच आहेत. आता बघूया काय होत आहे.
हा, फक्त पहिला नंबर कोणाचा येणार आहे?
आपला KBB college. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
मॅडम, तुम्ही दोन शब्द बोलू शकता?
दोन शब्द.
शाबाश, कितने तेजस्वी लोग हैं हमारे यहाँ.
ये गलत हो गया.
बोला हे पटनाट्यबद्दल काय?
मॅडम को पानी पीने दीजिए.
मॅडम मला 2 तास बोलणार आहे पटनाट्यविषयी. पाणी पिऊ.
मेकअप वगैरे करो सब.
<laughs>
बाप रे.
ये तो बात तो फतेह की है.
काय म्हणते ती? काय म्हणते USA.
Ambani घर में आता है.
चालू नाही.
Big fan of.
चालू आहे.
खूप चांगलं. All the best.
मी अरे दम, मी फॅन आहे या मॅडमच्या आवाजाचा.
आवाजाचा.
लावणी एक नंबर होता. मॅडम, होऊन जाऊ दे.
अरे सांगा ना या, सांगा मी कशी दिसते. अरे सांगा ना या, सांगा मी कशी अहो सांगा, अहो बोला कशी दिसते, आणि सांगा राया, सांगा मी कशी दिसते.
आज आमच्या KBP college महाविद्यालय पंढरपूर यांचा जलसा सुरू होणार आहे. हा आहे आमची जलसेची टीम.
हाय और बहनों, आज हम मन की बात कार्यक्रम में
देशाचा विकासाचा प्रश्न असतो त्या ठिकाणी आम्ही असतोच त्या ठिकाणी.
मोदी जी, अगर देश का विकास करना है तो 70 मिनट, 70 मिनट है तुम्हारे पास.
मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ, और अगर देश का विकास करना है तो हमें पहले देश से गरीब हटनी होगी. इनको बोलो ना, बोलो ना बाबू भैया.
अरे श्याम, ये देश का विकास रहने दे, तुम मेरे पहले बाटली से दो घुट मारे बाबा.
या जात में ये बांटते, बांट के ये काटते, कटने वाले घाट पे है इनकी मौज रात में है, लाल बत्ती वाली गाड़ी राजनीति में है, चोर पुलिस इनके साथ में. मेरी बात तुमको सच नहीं लगती, सच्ची बात तुमको यारा पच नहीं सकती. बाप रोज माँ पे ठोस हाथ जो उठाएगा, बेजुबान बोलने से पहले सीख जाएगा कि मर्द तो बनेगा जब तू औरतें दबाए, अगर सोचे रही तो अपने देश डूब जाएगा.
अरे चलो रे कमला बिमला, जाना है हमें शिमला. एक कौन खड़ा रे इधर बेवड़ा बन के? सज रही गली मेरी अम्मा सुना रे घाटे में. कल तक जो पराया था वह साथ लग गया है. सज रही गली मेरी अम्मा सुनर घाटे में.
चाय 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 चाय.
इकडे
चाय चाय.
कितने को है?
15. चाय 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 चाय.
अरे नको तुझी चाय, किधर गई है मेरी बाय?
मला काय माहित, मी सुरूच बघतोय. चाय चाय.
अरे नको मला तुझी चाय.
चाय चाय चाय.
ए, कुठे गेलती? नाही करत कुणी चेक.
हॅलो,
40च्या 40 घेऊन आलोय.
काय?
मेणबत्त्या.
कुठे लावायच्या?
कृपया अपनी सीट पकड़कर बैठ जाए.
दादाला दाखवायची करून त्याच्या ठिकाणी. दादाला जागा दाखवायची करून त्याच्या ठिकाणी. दादा हुशार आहे.
आला तुझा पाय होती रे मला अडचण.
तुझ्यासाठी काय पण बस.
अरे बरं आहे, आम्ही तुमच्यासारखी माणसं नाहीत म्हणून. अरे बरं आहे, आम्ही अपूर्णाचं तू है, तू है, तू है, तू तू पर. जो बात बिना समझे आग लगा दे आग पर, आग लगा दे आग पर, आग लगा दे आग पर. धन्यवाद.
21वा युवा महोत्सव आत्ता संपन्न झालेला आहे. आपल्या KVB गँगमधले सगळ्यांचा आपण एक्सपिरियन्स विचारू, कसं वाटतंय?
आजच आमचा डान्स झाला, सर आले.
कुठे कुठं?
इम्तियाज सर.
सर.
दोन शब्द, खरे की खोटं आहे?
खरंय.
करा.
स्वाती. ए, खरं की खोटं आहे? ए, अरे नाद करते काय? यावंच लागतंय. कुठून?
काय माहित नाही मला. ग्राउंडवर 20 रुपये गावले, कोणाला माहित नाही.
आता आमचे.
बड़ा हरामी हो बेटा.
आम्हाला काय गावलं माहिती का?
सेकंड कॉल असेल, सगळ्यांनी लक्षात घ्यायचं, बरोबर 8 ते 10 मिनिटं कमी असताना थर्ड कॉल असेल.
की नाही ऐका, पहिला नंबर आला की नाही आपापल्या प्लेयरला खांद्यावर उभा करून न्यायचं. सोम, मला उचलून उभा करून स्टेजवर न्यायचं वरती सांगायला लागली आधी. मला
ठेवा ठेवा इथं, घेता घेता सगळे ठेवा ठेवा, घेता सगळे.
यांचंही या ठिकाणी आगमन होत आहे. त्याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर बाबुराव गायकवाड, सर्व अतिथी, मान्यवर.
प्रथम क्रमांक पथनाट्य, पथनाट्याचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत
कर्मवीर भाऊराव.
रात्रीच्या जागरातून जन्म घेतलेलं स्वप्न आणि त्या स्टेजवर उमटलं आमचं यश. सहकार्य, सृजनशीलता आणि उत्साह हाच आमचा युवा प्रवाह. दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून आम्ही सर्वांनी एकत्र येऊन घेतलेल्या मेहनतीचं यश आम्हाला शेवटी मिळालंच.
डरना तू बंदिया, रुकना तू बंदिया, राह पे चल बंदिया. डरना तू बंदिया, रुकना तू बंदिया.
सो गाईज, आम्ही आलो आहोत
द्या हॉटेलमध्ये, स्वराज्य hotel.
Vlogger mode on.
अबे जोरात.
Hello everyone, I am Apeksha Kadam here आणि आम्ही आलो आहोत हॉटेलमध्ये जेवण करायसाठी. सो तुम्ही बघू शकता, आमचं आता फेस्टिवल झालं आहे आणि आम्हाला थर्ड चॅम्पियनशिप भेटली आहे.
ए मला दे.
सो आम्हाला जेवायसाठी आणलं हॉटेलमध्ये आणि जे जे व्हेज खात आहेत ते या इथं बसले टेबलवर आणि जे जे नॉनव्हेज खातात ते समोरच्या टेबलवर बसले. सो आम्ही व्हिडिओ कट करतो आणि तुम्हाला सगळेजण दाखवतो.
झाला बट.
नाही.
आम्ही नाही का?
आणि या घरात व्हिडिओ करतो.
पास कर.
आम्ही दिसत नाही.
ते ना मी इथं करते.
आम्ही दिसत नाही.
काय करतो, काय करतो?
गिरवे गिरवे.
ए मागं बघा इकडं.
आम्ही कार्य करता, काय कार्य करता?
कौस्तुभ, दिनेश.
त्यांनी देतात ना.
अरे त्याने देते ती दोन खावा.
एका मेंढीच्या मेंढी, एका मेंढीच्या हजार लेंड्या, हजार लेंढ्यांच्या मेंढी.
बरं थांबा, ही असलं फालतू विचारू.
फालतू नाही, प्रश्न झाला.
सांगा सांगा, प्रश्न म्हणजे विभाग, सांगा उत्तर.
लास्ट फोटो कुठला पाठवला बघू तुला. लास्ट फोटो कुठला पाठवला?
त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येतंय की 12 तर वाजले नाहीत, पण एक वाजायची भीती आहे.
कन्फर्म करा एकदा.
मी सांगतो.
कन्फर्म करा.
संपली आता.
कन्फर्म करा सर. कन्फर्म करा. करू का आहे उत्तर काय आणि तुमचं उत्तर बरोबर आहे.